ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. भिडी परिसरात सोयाबीन पिकावर करपा रोग आल्याने सोयाबीन शेंगा भरण्या अगोदरच झाडे वाळू लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तर सततच्या पावसाने कपाशीभोवती वाढलेल्या तणामुळे नाकीनऊ आलेल्या शेतकऱ्यांनी विविध प्रकारचे तणनाशके वापरून तणाचा नायनाट केला असला तरी यामुळे कपाशीची वाढ खुंटली असून उत्पन्नात नक्कीच घट होणार असल्याने शेतीला लागलेला खर्चही निघणे कठीण झाले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर उभा राहणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भिडी परिसरात सोयाबीन पिकावर करपा या रोगाने मोठ्या प्रमाणात आक्रमण केले असल्याने सोयाबीन शेंगा भरण्या अगोदरच झाडे वाळू लागली आहेत. सोयाबीन झाडाला पन्नास ते सत्तर टक्के शेंगा असून देखील त्यातील केवळ दहा ते पंधरा टक्केच शेंगा भरलेल्या आहेत. त्यातही काही शेंगा हिरव्याच असून झाडे मात्र वाळत आहेत. शेंगामधील दाणे सुकून बारीक होत आहेत. करपा रोगामुळे सोयाबीन पिकात मोठ्या प्रमाणात घट होणार असल्याचे परिसरातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यावर्षी जुलै ऑगस्ट या महिन्यात सतत पाऊस असल्याने कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. सततच्या पावसाने कपाशीच्या शेतात वाढलेल्या तणाने शेतकऱ्यांच्या नाकीनऊ आणले. निंदणी खुरपणी करण्याकरिता मजूर न मिळाल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी विविध प्रकारचे तणनाशके कपाशी पिकावर फवारणी करून तणाचा नायनाट केला. परिणामतः तणाने व तणनाशकामुळे कपाशीची वाढ खुंटली गेली. निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक हानी होणार असल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. एकीकडे उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होणार असल्याने व सोयाबीन पिकावर करपा रोगाचे आक्रमण झाल्याने शेतकरी हतबल झाला असून याकडे शासनाने लक्ष देऊन भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, भिडी.